नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर बघा, कालच्या व्हिडिओला ना मी जे प्रेम दिले ना तर अगदी खूप खूप छान वाटलं. तर असंच प्रेम राहू द्या, असंच सपोर्ट राहू द्या. हे जे व्हिडिओ आहे ना तर गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे बघा. तर गॅलरीमध्ये ना असंच मी गॅलरी चेक केली तर मला गॅलरीमध्ये हा व्हिडिओ सापडला. तर खूपच वाईट वाटलं बरं का हा व्हिडिओ बघून. तर अशा हाल व्हायचे आमचे पावसाळ्यात. तर अगोदरचं आमचं जुनं घर होतं ना त्यावेळीचा व्हिडिओ आहे. तर अक्षरशः खूपच वाईट वाटलं मला हा व्हिडिओ बघून आणि म्हणलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करूया. तर बघा, एक दिवस ना असंच बाहेर गेलो होतो आम्ही, तर असं घरात ना सगळं पाणीच पाणी शिरलं होतं. तर असं अगदी भरपूर असं वाईट वाटलं होतं. पाणी बाहेर काढून काढून ना असं भरपूर थकवा यायचा मला आणि स्वयंपाक वगैरे काहीच करता येत नव्हतं. सगळं घर सगळं पाणीच पाणी आणि बगल तिकडं ना सगळी घर घरात ना सगळी भांडीच भांडी ठेवायला लागायची. रात्रीचा जर पाऊस आला ना तर अक्षरशः ना सगळ्या घरातनं सगळ्या पाणीच पाणी व्हायचं आणि सगळ्या कपड्या वगैरे कपड्याखाली वगैरे सगळं पाणी व्हायचं आणि काय करावं ना ते काहीच कळत नसायचं आम्हाला. तर असं ना सगळं पाणीच पाणी, भरपूर असं खूपच वाईट वाटायला लागलं मला ते व्हिडिओ बघून. तर म्हणलं चला, तर काय झालं होतं बघा, असंच ना गॅलरीमध्ये काढून शूट करून ठेवला होता मी, ते एडिटिंग वगैरे काही केला नव्हता. तर कामामुळं कामामुळं ना मला झालंच नव्हतं. असे ना सगळे भांडे ठेवावं लागायची मला आणि स्वयंपाक तर अजिबात करता येत नव्हता. सगळं देवाऱ्या देवावरती ते देवाऱ्यावरती ते सगळं पाणीच पाणी व्हायचं आणि फरशीवरती सगळ्या घरात ना असं पाणीच पाणी व्हायचं. तर खूपच वाईट वाटलं मला हे व्हिडिओ बघून. तर म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. तर गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे हे आहे. तर म्हणलं चला, आणि त्यावेळेस ना एडिटिंग कर करता म्हणजे केलाच नव्हता मी, हायच होता कामामुळं ना झालंच नव्हतं मला. तर सकाळी सकाळीचा हा पहाटे पाऊस चालू होता ना तेव्हाचा व्हिडिओ आहे. तर सकाळी बघा माऊलीची आंघोळ पण झालेली आहे आणि असं बाहेरचं पण असं वातावरण, बाहेर पण पाऊसच पडला होता आणि शेळ्या वगैरे ना ते सुद्धा आमच्या भिजतच होत्या गेल्या वर्षी पावसामध्ये. तर अशा ह्याच कारणामुळं ना असं आम्हाला घर काढावं लागलं. भरपूर असं हाल व्हायची पावसाळा आल्यात ना. बघा आता गेल्या वर्षीची आठवण ह्यावेळेस मला ह्या वर्षी आठवण झाली गेल्या वर्षीची. सकाळी सकाळी बघा सगळा पसारा वगैरे काढायचं चालू आहे आणि ग भरपूर असं बघा घुशीने त्रास दिलेला आहे. तर काय सांगायचं, सांगायला काय नको. तर इतकं बघा भरपूर असं त्रास दिलेला आहे घुशीनं. इकडं सगळे सगळं हे बघा उ उकरलेलंच आहे घुशीनं आणि त्याच्यासाठी ना हे बघा तर आमचं चाललं आहे आता दुसरं बनवायचं. आणि हे बघा ह्यांनी आता बेड पण खोडलेला आहे. आणि चला एक एक पस सगळा करून पसारा ना अशा प्रकारे बाहेर चाललं आहे. तर सकाळी सकाळी ना असे भरपूर असं घर सगळा पसाराच पसारा झालेला आहे. तर सगळा पसारा हा एक एक करून बाहेर काढायचा आहे आणि इकडं सुद्धा तेच. तर आज बघा जिकडं बघल ना तिकडं असं पसाराच पसारा आणि त्याच्यात ना काय म्हणतात तसं झालेलं आहे. आणि अक्षताची आणि माऊलीची सुद्धा तब्येत बघा बिघडलेली आहे. तर कालच माऊलीला दवाखान्यात नेलेलं. तर माऊलीची तब्येत आता कुठं तरी थोडी बरी वाटायला लागली. आणि तोपर्यंत बघा इकडं अक्षताची तब्येत बिघडली, ती सुद्धा झोपलेली. असं बघा इकडं थोडं थोडंसं पसारा लावायचं चालू आहे आपलं. बघल तिकडं आमच्या इकडं ना भरपूर अशा गुशा येते बघा, बघल तिकडं असं चाललं ह्यांचं सगळा पसारा थोडा थोडा करून ना बाहेर काढायचं. आणि इथं तर ना घरात ना अगदी भरपूर असं हे बघा भीती वाटण्यासारखंच आहे, इतकं असं उकरलेले गुशीने. तर सगळ्या घरामध्ये ना गुशीच गुशी आहेत अशा. आणि इकडं ना भरपूर असं गळतंय बघा, भरपूर सारं गळतंय आणि सगळं पाणी ना हे बघा सगळं पूर्ण घरामध्येच येते. बघा घर खोलताना ना असं घरातला सगळा पसारा बघा एक एक करून ना असं अख्खं घर रिकामं करावं लागलं. तर अख्खा दिवस लागला होता आम्हाला सगळा पसारा वगैरे काढायला बाहेर असं. आणि आमचं दोघांचं चाललं होतं पसारा बाहेर काढायचं, दुसरं कोण नव्हतं. तर बघा एक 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 पसारा ना असं माऊली बाळाला ना मी देत होते हाताखाली. माऊली बाळ थोडं थोडंसं काम करत होता माझ्या हाताखाली. तर त्याची पण तब्येत ना त्यावेळेस बरी नव्हती. तर असं सगळं ना असं सगळा पसारा आम्हाला बाहेर काढावं लागला. तर असं खूप असं त्रास दिला होता गुशीनं. आणि एक एक दिवस ना असं गुशीसाठी ना तर आमच्या दोघांचं पण भांडण लागायचं एक एक दिवशी. तर भरपूर असं आणि ह्या घराला आणि ह्या गुशीला ना आम्ही भरपूर असं कंटाळून गेलेलो. त्याच्यासाठी ना आम्ही घर पण काढलं आणि दुसरं पण घर आता सध्या बनवून घेतलं. तर हे जे व्हिडिओ आहेत बघा दोन महिन्यापूर्वीचे आहेत. तर त्यावेळेस ना घ घरासाठी घर चालू होतं ना, तर घराचं भरपूर काम करावं लागायचं आम्हाला दोघांना पण. आणि जास्त करून ना मोबाईल हातात घेता येत नव्हतं, तर व्हिडिओ पण एडिटिंग करता येत नव्हतं. तर दिवसभर ना कामच करायचं असं. आणि आम्ही सगळं ना दोघं पण त्यांच्या हाताखाली करायचो, गवंड्यांच्या वगैरे हाताखाली, आणि ते शेड शेड मारणाऱ्यांच्या पण हाताखाली ना आम्ही दोघंच कामं करायचो. त्याच्यामुळं ना आम्हाला फोन हातात घेताच येत नव्हतं. तर असं बघा अशा पद्धतीचं ना सगळं घर खोलून झालं. आणि बघल ना तिकडं सगळा पसाराच पसारा, समजा राडाच राडा उठलेला. तर सगळं पसारा जिकडं असं एकदम असं पाय टाकायला सुद्धा जागा नव्हता शिल्लक उरलेला. तर असं सगळं सगळं पसारा आटून गेलेला. आणि ह्याच तर गुशीमुळं ना आम्ही कंटाळून गेलेलो. तर बघा एक असं ना किती पण दिवस सारखे सारखे ना अशा गुशी पकडायचो आम्ही आणि लांब लांब ना नेऊन सोडायचो. तरी पण ना काय सुद्धा फरक पडला नाही त्या गुशींना, तर अजिबात गेल्याच नाही त्या. तर शेवटी बघा तसंच म्हणजे एकदम खालीपर्यंत खालीपर्यंत असं त्या खोदत जायच्या. वरती फरशी असायची आणि खाली ना अख्ख्या सगळ्या गुशीच गुशी पळायच्या. रात्रीच्याला बघा हे असं जाणवायचं आम्हाला, वरती वरनं फरशी आणि खालनं गुशी पळालेल्या. तर असं भरपूर असं हाल व्हायचे आमचे ना अगोदर. हे जे व्हिडिओ आहे ना तर हे बघा मार्च महिन्यातला व्हिडिओ आहे. आणि ज्यावेळेस मी व्हिडिओ शूट करायचे ना त्यावेळेस मला अपलोड करताच येत नव्हतं. तर बघा दुसरं काहीतरी काही ना काम असं वाढवूनच जायचं. तर हे बघा अशा प्र लवकरच ना घर खोलायचं होतं ना, त्याच्यामुळं लवकरच मी चालू केलं होतं शेवया वगैरे बनवायला. आणि शेवया पापड्या असं बरंच काही माझं चाललं होतं ना बनवायचं. आणि बघा असं असल्या कामाच्या टायमिंगला ना फोन हातात घेताच येत नाही. तर असं पॅकिंग करायचं पापड्या वगैरे आणि शेवया. तर बघा आम्ही डा डायरेक्ट ना पोच करायचे. तर बघा माझ्या मैत्रिणींना एका एक माझी मैत्रीण आहे तर तिनं सगळी ही ऑर्डर मला द्यायची आणि मी तिथं नेऊन ना तिच्या घरी ना असं पोच करत होते. तर बघा एक एक वेळेस ना तुला मला व्हिडिओ शूट करावं. आणि असं बघा आम्ही रिक्षात ना सगळं नेऊन असं पोच करायचो, जागेला त्यांनी पोच करायचं म्हणजे तिच्या घरी. तर असं बघा पॅकिंग करायचं, बनवायचं, असं भरपूर असं वेळ लागायचा. आणि ह्याच्यातच ना माणूस थकून जायचं. आणि बरेच बघा सै घरातला अजून स्वयंपाक वगैरे ही अजून कामं वेगळीच होते. तर उन्हाळ्यामध्ये ना हे असं माझं काम चालू होतं, त्याच्यामुळं ना मला व्हिडिओ शूट करताच येत नव्हतं आणि केला ना तरी अपलोड पण करता येत नव्हतं. तर असं भरपूर अशी कामं होते उन्हाळ्यात माझ्या मागं.